मागील काही दिवसांमध्ये भारतात पुन्हा एकदा कोरोनाच्या केसेस झपाट्याने वाढत आहेत आणि या वाढणाऱ्या केसेसमध्ये महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, दिल्ली, गुजरात, तामिळनाडू येथील रुग्णांची संख्या सर्वाधिक आहे. भारत सरकारच्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभागाच्या माहितीनुसार 26 मे रोजी भारतात 1010 ॲक्टिव्ह केसेस आहेत, ज्यात मागील आठवड्याच्या तुलनेत 19 मे नंतर मोठी वाढ झाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे सगळीकडे पुन्हा एकदा कोरोना आल्याच्या चर्चा सुरू झाल्या. पण खरंच कोरोना परत आला आहे का? 2019चा कोरोना व्हेरिएंट आणि आताचा व्हेरिएंट मध्ये काय फरक आहे आणि त्याचा आपल्या रोजच्या आयुष्यावर काय परिणाम होऊ शकतो, नव्या व्हेरिएंटची लक्षणं काय आहेत आणि त्याची काळजी कशी घेतली पाहिजे, याची सगळी स्टोरी या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी राजेश आणि तुम्ही पाहता story.com. Video सुरू करण्याआधी एक आठवण, तुम्ही अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. जगभरातील काही देशांमध्ये कोरोनाने पुन्हा एकदा डोकं वर काढलं असून तेथील जनजीवन विस्कळीत व्हायला सुरुवात झाली आहे. हाँगकाँग, सिंगापूर, चीन आणि थायलंडमध्ये कोरोनाच्या रुग्णांची संख्या झपाट्याने वाढल्याने कोविड-19ची लाट पुन्हा एकदा चर्चेत आली आहे, ज्यामुळे लोकांमध्ये भीतीचे आणि चिंतेचे वातावरण निर्माण झालंय. हाँगकाँगमध्ये फक्त एका आठवड्यात 31 गंभीर प्रकरणं नोंदवली असून सिंगापूरमध्ये संसर्गाचे प्रमाण 28% वाढलंय. याशिवाय थायलंडमधील काही भागात शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळं या देशांमध्ये तेथील सरकारे लक्ष देऊन खबरदारीच्या उपाययोजना करत असल्याचं दिसून येत आहे. भारतात सध्या तरी लोकांमध्ये भीती निर्माण होईल अशी परिस्थिती नाहीये, पण मागील आठवड्याच्या तुलनेत भारतातील ॲक्टिव्ह केसेसमध्ये मोठी वाढ झाल्याचं आरोग्य व कुटुंब कल्याण विभागाच्या आकडेवारीवरून दिसून येत आहे. 19 मेच्या सरकारी आकडेवारीनुसार भारतात 257 केसेस ॲक्टिव्ह होत्या, तर 26 मे रोजीच्या आकडेवारीनुसार त्या संख्येत 753 केसेसची वाढ होऊन ती संख्या 1010 ॲक्टिव्ह केसेसपर्यंत पोहोचली. यामध्ये सर्वाधिक 430 ॲक्टिव्ह केसेस केरळ राज्यात असून त्या खालोखाल महाराष्ट्र 210, दिल्ली 104, गुजरात 83, तामिळनाडू 69 आणि कर्नाटकमध्ये 47 ॲक्टिव्ह केसेस आहेत. आरोग्य व कुटुंब कल्याण विभागाच्या माहितीनुसार याच आठवड्यात 6 रुग्णांचा मृत्यू झाला असून त्यातील 3 महाराष्ट्र, 2 केरळ आणि 1 कर्नाटकमधील रुग्ण असल्याची माहिती मिळते. मागील आठवड्यात सगळीकडे साधारणतः उन्हाळा असूनही कोरोनाचे रुग्ण रुग्णालयात दाखल होण्याचे प्रमाण आणि त्यांची चाचणी पॉझिटिव्ह येण्याचे प्रमाण वाढल्यामुळं कोरोना पुन्हा एकदा डोकं वर काढतोय का असं वाटायला लागलंय. पण सध्या जी कोरोना केसेसमध्ये वाढ होते त्यामागचं कारण म्हणजे ओमिक्रॉन व्हेरियंटचा उपप्रकार JN.1 हा आहे, ज्याचा शोध 2023 मध्ये लागला होता आणि जो 2019च्या कोरोना व्हेरियंट SARS-CoV-2 सारखाच आहे, पण त्याच्या एवढा प्रभावकारी नाही.
त्यामुळं JN.1ला घाबरण्याची आवश्यकता नाही, कारण तज्ज्ञांचं म्हणणं आहे की या व्हेरिएंटमुळे बहुतेक रुग्णांना कॉमन सर्दी खोकल्यासारखे सौम्य लक्षणे दिसतात आणि त्याचे गंभीर प्रकरणं खूप कमी आहेत. पण तरीही ज्येष्ठ नागरिक आणि ज्यांची रोगप्रतिकारक शक्ती कमी आहे अशांनी विशेष काळजी घ्यायला हवी. कोरोनाचा नवा व्हेरिएंट JN.1च्या लक्षणांमध्ये वास वा चव न जाणवणं, घसा खवखवणं, ताप, थकवा, डोकेदुखी आणि खोकला यांचा समावेश होतो. वरील काही लक्षणं आपल्याला आढळत असतील तर आपण न घाबरता सावध होऊन काही सोप्या गोष्टी करू शकतो, ज्यामध्ये गर्दीच्या ठिकाणी, बाजारात किंवा सार्वजनिक वाहतुकीत मास्क वापरणं, आपापसात शक्य तितकं सुरक्षित सामाजिक अंतर राखणं, साबणाने हात धुणे किंवा सॅनिटायझर वापरणे यासारख्या प्राथमिक गोष्टी करू शकतो, ज्या आपण 2020 आणि 2021 मध्ये केल्या होत्या. तर काही गंभीर लक्षणं आढळली तर तातडीनं जवळच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन उपाययोजना करणं आपल्या फायद्याचं ठरू शकतं. सध्या वातावरण बदलामुळे सुद्धा आपल्याला विविध आजारांना सामोरे जाण्याची शक्यता आहे, कारण वेळेआधी सरासरीपेक्षा जास्त पाऊस आपल्याकडे पडतोय. भारतातील वाढलेल्या केसेसमध्ये महाराष्ट्रातील ॲक्टिव्ह केसेसची संख्या बऱ्यापैकी जास्त आहे. राज्यातील मुंबई, ठाणे, पुणे, नागपूर सारख्या मोठ्या शहरांमध्ये हे रुग्ण ॲक्टिव्ह आहेत. त्यामुळं केंद्र आणि राज्य सरकार कोरोनाच्या या प्रत्येक घडामोडीवर बारीक नजर ठेवत असून सरकारकडून रुग्णालयांना सतर्क राहण्याचे निर्देश देण्यात आले. पण सध्या तरी लॉकडाऊन किंवा कडक निर्बंध कुठेही लावले नाहीत अथवा ते लावण्यात येणार असल्याचं जाहीर करण्यात आलं नाही. परंतु सर्वांनी जबाबदारीने वागणं हे गरजेचं आहे. त्यामुळं आपण स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला सुरक्षित ठेवू शकतो. कोरोना पुन्हा आलाय, त्याचा प्रभाव कमी आहे, पण आपण याआधीही त्याचा सामना केला आहे. आता फक्त सावध राहू, मास्क वापरू, स्वतःची आणि इतरांची सुरक्षित खबरदारी बाळगून काळजी घेऊ. त्यामुळे कोरोनाला घाबरू नका आणि आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं गाफीलही राहू नका. कोरोनाच्या विषयी आपल्याला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.